स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PiyaLifestylemotivationalvideo चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता भाद्रपद महिना संपल्यानंतर पितृपंधरवड्याला सुरुवात होत आहे, म्हणजे पितृपक्षाच्या महिन्याला सुरुवात होत आहे. तर पितृपक्षाच्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. जेवढी तुम्हाला जमेल तेवढी तुम्ही भरपुरात भरपूर प्रमाणात सेवा ह्या महिन्यामध्ये नक्कीच करा, कारण पितृपंधरवडा हा असा असतो की ह्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की आपण आपल्या पितरांची सेवा कोणती ह्या पंधरवड्यामध्ये करायची किंवा ती सेवा कशा पद्धतीने आपण करू शकतो आपल्या घरच्या घरी, याविषयी ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता पितृपक्षाच्या महिन्याला सुरुवात होत आहे. या दिवसांमध्ये आपल्या पितरांची सेवा आपल्याला करायची असते. आपले पितर म्हणजे कोण, तर जे आपले पूर्वज असतात, आपले थोर मोठे असतात, जे मृत्यूलोकी गेले असतात, त्यांची सेवा आपण ह्या महिन्यामध्ये करत असतो. प्रत्येकजण ह्या महिन्यामध्ये महाळ करतो, श्राद्ध करतो, जे पण काही पितरांची सेवा असेल ती करत असतो. या महिन्यामध्ये आपण जेवढे आपल्या पितरांची सेवा करतो तेवढे आपले पितर हे तृप्त होतात आणि खुश होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. आपण सर्वजण आपल्या पितरांची सेवा अगदी मनापासून आणि श्रद्धेनं करतो ह्या महिन्यामध्ये, कारण पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये आणि आपल्याला इतर ठिकाणी सुद्धा सांगितले की आपण एक वेळेला आपल्या देवांची सेवा करणं आपल्याकडनं जरी त्या दिवशी चुकलं तरीसुद्धा पितरांची सेवा ही नक्कीच केली पाहिजे, कारण पूर्वज हे थोर असतात आणि जे मृत्यूलोकी गेले असतात यांचा कृपा आशीर्वाद हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असणे खूप महत्त्वाचं आहे. आपले जे पूर्वज असतात, जे मृत्यूलोकी गेले असतात, त्यांचा आशीर्वाद जर आपल्यावर असला तर आपल्या घरामध्ये सुख समाधान येतेच, शिवाय आपली जी कामं असतात ती कामंसुद्धा मार्गी लागतात. पितरांचा आशीर्वाद असणे हे खूप गरजेचं असतं आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद तेव्हाच मिळतो ज्यावेळेला आपण आपल्या पितरांना खुश करतो. आता पितरांना खुश करायचं म्हणजे काय, तर पितरांची आपण सेवा करायची असते. पितरांची सेवा ह्या महिन्यामध्ये जेवढी आपण जास्त करणार ना तेवढी पितरांपर्यंत पोचते आणि आपले पितर हे आपल्या घरातील माणसांना म्हणजे व्यक्तींना हे आशीर्वाद देतात. यासाठीच आपल्याला ह्या महिन्यामध्ये आपल्या पितरांची सेवा करायची आहे. तर पितरांची सेवा आपण ह्या महिन्यामध्ये कशा पद्धतीने करू शकतो, अगदी सोपी आहे बघा. तुम्हाला आपल्याला जे हे दिवस असतात ना, पितृपंधरवडा, पितृपक्ष, हे जे 15 दिवसाचे दिवस असतात, या दिवसामध्ये प्रत्येकजण आपल्या घरातील जे मृत्यूलोकी गेलेले असतात त्यांच्या तिथीप्रमाणे महाळ घालत असतो. आता प्रत्येकाची महाळ घालण्याची पद्धत, परंपरा ही वेगवेगळी असते, पण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या मार्गाने किंवा कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं आपल्या पितरांची सेवा आपल्या घरामध्ये नक्कीच करत असतात.
तर आता प्रत्येकाचे पितर हे वेगवेगळे असतात, म्हणजे प्रत्येकाचे थोर मोठे जे मृत्यूलोकी गेलेले असतात ते वेगवेगळे असतात घरामधले. त्यामुळे प्रत्येकाने ही एकच सेवा जरी तुमच्या घरामध्ये नक्की करा. तुमची जरी रूढी परंपरा महाळ घालण्याची किंवा पितरांची सेवा करण्याची वेगळी असली तरीसुद्धा ह्या पितृपंधरवड्यामध्ये तुम्ही जर ह्या पितरांची ही सेवा तुमच्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीने जर केली तर पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच राहील. या पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. तर प्रथम मी तुम्हाला सांगते की आपण स्वामीच्या मार्गातले स्वामी सेवेकरी आहोत किंवा जे पण आत्ता नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना एक सांगते की तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असणं हे खूप गरजेचं आहे. कारण नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितरांची सेवा करण्यासाठी एक स्तोत्र दिलेला आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी नवीन स्वामी सेवेकरी असतील, जुने असतील, त्या सर्वांकडं नित्यसेवेचं पुस्तक कंपल्सरी असावं. आणि जरी तुमच्याकडे काही कारणास्तव नित्यसेवेचं जर पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सुद्धा हा स्तोत्र घेऊन पठण करू शकता. जे आपले थोर मोठे असतात, जे आपल्या घरातले असतात बघा, जे मृत्यूलोकी गेले असतात, त्यांचा आपण ह्या दिवशी पितर पंधरवड्यामध्ये स्मरण करायचं असतं. तशी त्यांची आठवण तुम्ही आयुष्यभर ठेवायची असते, कारण त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं, खूप म्हणजे खूप केलं असतं आणि ते आता मृत्यूलोकी गेले असतात. ह्यासाठी प्रत्येकानं आपल्या घरातील पितरांना नक्की स्मरण करावं, कायमच करावं. तुम्ही ही सेवा मी जी आत्ता सांगणार आहे ती जर तुम्ही दररोज जरी तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांसाठी केली तरीसुद्धा चालू शकते आणि तुम्हाला जर ह्या पितृपंधरवड्यामध्ये जरी करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही ही सहजरित्या करू शकता. तर आता सेवा सांगते. सेवा करण्यासाठी आपल्याला आता पितृपंधरवडा ज्या दिवसापासून सुरू होत आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं. प्रथम आपण जेव्हा आपण आता ही सेवा कोण करू शकतं, तर ही सेवा घरातील स्त्री करू शकते, पुरुष करू शकते. ज्या व्यक्तीची इच्छा असेल ना ती व्यक्ती ही सेवा करू शकते. या सेवेला अटी नियम कोणतेही नाहीत की ह्याच व्यक्तीने ही सेवा केली पाहिजे किंवा स्त्रीनं सेवा केली पाहिजे, पुरुषांनी सेवा केली, असं काही. ज्या व्यक्तीला अगदी मनापासून वाटलं की आपल्या पितरांसाठी आपण ही सेवा करावी, त्या व्यक्तीने नक्कीच ही सेवा करू शकता. तर सेवा करण्यासाठी तुम्ही ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला प्रथम लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे केल्यानंतर तुम्हाला इतर कोणतंही काम करायचं नाही. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला तुमचं जर बाहेरची रूम असेल किंवा तुमचं जर तुम्हाला जिथं जागा मिळेल तिथं तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आंघोळ केल्यानंतर आपल्याला कोणत्याही वस्तूंना कोणतंही काम न करता प्रथम आपल्याला बाहेर यायचं आहे आणि बसण्यासाठी आता तुम्हाला मी ह्याच्या आधी पण म्हटलं की देवाची सेवा जरी आपल्या स्वामींची सेवा जरी आपण करत असलो तरीसुद्धा आपल्याला कोणतीही सेवा आपल्याला बसून म्हणजे बिना आसन घेता करायची नाही. बसण्यासाठी तुम्ही कायम आसन हे तुम्हाला घ्यायचंच आहे. आता पितरांची सेवा करण्यासाठी आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आसन म्हणजे काय, जर जे आपण देवासाठी घेतलेलं असतं ते आपल्याला घ्यायचं नाही. तुम्हाला त्या दिवशी एखादा कपडा, जो तुमच्याकडे कापड असेल तर ते बसण्यासाठी घेऊ शकता. पण ही सेवा तुम्ही करण्यासाठी पितरांसाठी घेतलेला कापड किंवा कपडा जो असतो तो तुम्हाला देवांसाठी परत यूज करायचा नाही, म्हणजे वापरायचा नाही. तो तुम्हाला ज्या अशा ठिकाणी ठेवायचं की ज्या ठिकाणावरून पुन्हा दुसऱ्या दिवशीच तुम्ही ती सेवा करण्यासाठी घेऊ शकता. तर आता तुम्ही एखादं कापड वगैरे घेतल्यानंतर ते कापड तुम्हाला बाहेर तुम्ही जिथं पण बसणार आहात तिथं एक लक्षात ठेवा, ही सेवा करत असताना तुम्हाला दक्षिणेला तोंड करूनच ही सेवा पितरांची करायची आहे. तुम्हाला माहिती आहे की पितरांची दिशा ही दक्षिण आहे. आपल्या पितरांचा आपण महाळ पण घालतो, जी पण पितरांची सेवा करतो ती सेवा करत असताना पितरांचे म्हणजे आपल्या जे थोर मोठे असतात त्यांचे आपण फोटोंचे पूजन करत असतो बघा महाळा वेळेला किंवा श्राद्ध वेळेला, तेव्हा ती दिशा ही दक्षिण दिशेला त्यांचं तोंड करतात. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं की पितरांची सेवा ही तुम्हाला दक्षिण दिशेला बसूनच करायची आहे. तुम्ही अशी जागा बघा की तुमच्या घरापासून घरात बसल्यानंतर ती दिशा दक्षिण दिशा होईल, तर दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करायचं आहे. बसण्यासाठी तुम्हाला एक कापड घ्यायचं आहे, कापडावर तुम्हाला बसायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करायचं. दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हात जोडून पितरांना नमस्कार करायचा आहे की हे पितरांनो, तुम्ही खुश राहा आणि आम्हालाही खुश ठेवा, तुमचा कृपा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू दे, अशी आपल्याला पितरांना प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ते पितृस्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. पितृस्तोत्र पठण केल्यानंतर पुन्हा आपल्याला तिकडे तोंड करून नमस्कार करायचा, पुन्हा त्यांना म्हणायचं की तुमचा कृपा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू दे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथून उठायचं आहे आणि तो कपडा अशा ठिकाणी ठेवायचा की जिथं कुणाचाही दुसऱ्यांचा हात लागला जाणार नाही. आणि जरी चुकून तुमचा जर हात लागला दिवसभरामध्ये कधीसुद्धा तर तुम्हाला हात वगैरे धुवायचे आहेत. आता तो कपडा तुम्ही अशा ठिकाणी ठेवायचा की जिथं कुणाचा हात लागणार नाही. कपडा ठेवून झाल्यानंतर तुम्हाला इकडे तिकडे कुठेही हात न लावता तुम्हाला बाथरूममध्ये जाऊन तुमचे तोंड हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुमची जी कामं असतील दिवसभराची ती तुम्ही करू शकता, देवपूजा करू शकता, जेवण वगैरे करू शकता. आता ही अशी पितरांची सेवा होती. तर आता बघा सेवा करायला किती वेळ लागतो, एक 5-10 मिनिटाची सेवा ही, वेळसुद्धा लागत नाही. पण तुम्हाला एक सांगते की तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला पुढं जायचं असेल ना, कोणती पण व्यक्ती असू दे, ज्याप्रमाणे आपल्या आपल्या देवाचा कृपा आशीर्वाद असतो त्याच पद्धतीनं आपल्यावर आपल्या पितरांचा आशीर्वाद असणे खूप गरजेचं आहे. कारण ते आपले थोर मोठे असतात की ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं असतं. काही पण असू दे, प्रत्येक वेळेला ते आपल्यासोबत असायच्या आधी, पण आता ते काही कारणास्तव मृत्यूलोकी गेले आहे, त्यामुळे त्यांचं स्मरण करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही आता मी तुम्हाला जी पितरांची सेवा सांगितली ही सेवा तुम्ही कंटिन्यू म्हणजे कायम जरी सुरू ठेवली ना तुमच्या घरामध्ये तरी चालेल. फक्त हे मी जे सांगितलं तशा पद्धतीने सेवा करायची. आणि ही सेवा किंवा तुम्हाला पितृ पंधरवड्या जरी मध्ये जरी नुसती सेवा करायची पितरांची तरी तुम्ही करू शकता. पण पितरांचा आशीर्वाद असणे, आपले पितर आपल्यावर खुश असणे हे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला एवढं पण सांगितलं की तुम्ही एक वेळेला देवाची जरी सेवा करायची तुमच्याकडनं जरी विसरली एखाद्या दिवशी तर तुमच्या पितरांचं तुम्ही स्मरण कायम करत राहावा, कारण पितरांचा आशीर्वाद खूप गरजेचा आहे.
आता अजून एक सांगते की ज्या व्यक्तींना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण त्यांना आपल्या पितरांची सेवा करायची इच्छा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये असे व्यक्ती असतात बघा, त्यांना पितरांविषयी खूप प्रेम असतं, कारण त्यांनी त्यांच्यासाठी खूप काही केलेलं असतं. त्यामुळे त्यांना असं सारखं वाटतं की आपले जे मृत्यूलोकी गेलेले असतात त्यांची आपण आपल्या घरामध्ये सेवा करावी. पण आता मी जो स्तोत्र सांगितला, जो तुम्हाला स्तोत्र सांगितला, तो इतरांना म्हणजे पठण करणं शक्य होत नाही कधी कधी, पण त्यांना सेवा करायची खूप इच्छा असते. तर अशा स्त्रियांनी, अशा व्यक्तीनं काय करायचं, तर अशा व्यक्तीनं सुद्धा ह्या पितृपंधरवड्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, इतर कोणत्याही वस्तूंना हात लावायचा नाही, एक बसण्यासाठी कापड घ्यायचं आणि दक्षिण दिशेला फक्त एक लक्षात ठेवायचं की दक्षिण दिशा ही तुम्हाला चुकवायची नाही. आणि मी जे सांगितलं की स्तोत्र किंवा हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला तोंड वगैरे धुवायचं आणि त्यानंतरच तुम्हाला दुसऱ्या कामाला सुरुवात करा. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या फक्त. तर त्या व्यक्तींना काय करायचं ना, लिहिता वाचता त्यांनी सुद्धा असंच पद्धतीने दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि फक्त ओम पितृदेवताय नमः, अजून एकदा मंत्र सांगते, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून म्हणायचा आहे. तुम्ही एखाद्या वहीच्या पानावर लिहून घेऊ शकता आणि तो म्हणू शकता. आता किती वेळा म्हणायचा, 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडायचा दक्षिण दिशेला, म्हणायचं पितरांनो तुम्ही सुखी राहा आणि आम्हालाही सुखी करा, सुखी ठेवा आणि तुमचा कृपा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू दे, अशी तुम्ही प्रार्थना सुद्धा करू शकता दक्षिण दिशेला तोंड करून. आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला तोंड वगैरे धुवून नंतरच कामाला सुरुवात करायची. पितरांचे स्मरण हे आपण आयुष्यभर ठेवावे, त्यासाठी पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर नक्कीच राहतो. आणि एक गोष्ट सांगते की जी आपण व्यक्तीच्या घरामध्ये पितर जर खुश नसतील तर त्या व्यक्तीच्या प्रत्येक घरातील व्यक्तींच्या कुठल्याही कामामध्ये त्यांना कधीही यश येत नाही. मग तुम्ही कितीही देवाची पूजा पाठ करा, पोथी वाचन करा, तरीसुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही जर तुम्ही तुमच्या पितरांना खुश करत नसला, तुमचा पितरांचा जर आशीर्वाद तुमच्यावर नसला, तुम्ही जिवंत असताना पितरांसोबत काही पण गोष्टी असतील आपल्या घरामधील जर त्या घडल्या असतील, पण ते जेव्हा मृत्यूलोकी गेले त्यानंतर तरी तुम्ही त्यांचे स्मरण करा, त्यांची आठवण ठेवा, त्यांचे श्राद्ध, त्यांचे माळ हे व्यवस्थितरित्या पूर्ण करा ह्या घरामध्ये, तर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येईल आणि तेही खुश होतील. यासाठी पितरांची सेवा तुम्ही कधीही चुकवू नका. पितरांची सेवा या पितृपंधरवड्यामध्ये तर तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये करा आणि आपल्या पितरांचं, आपल्या थोर मोठ्यांचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहू दे यासाठी पितरांची सेवा, पितरांचे स्मरण हे कायम आठवणीत ठेवत जावा. पितरांचा जेव्हा आशीर्वाद होतो तेव्हा प्रत्येक व्यक्तीला बघा प्रत्येक कामामध्ये यश हे नक्कीच मिळते. तर आता ही पितरांची सेवा मी तुम्हाला सांगितली. तुम्ही इतरांना, गोरगरिबांना ह्या दिवसामध्ये अन्नदान करा.
अन्नदानासारखी कुठलीच सेवा नाही. आणि जेव्हा आपण आपले अन्नदान करतो त्यावेळेला आपले पितृदोष असतात ना, म्हणजे ज्या कारणामुळे आपले पितृ आपल्यावर नाराज असतात त्यामुळे आपले पितृदोषसुद्धा लागतात बघा. आणि त्यामुळे सुद्धा आपले कोणतंही काम होत नाही. हे पितृदोषसुद्धा ह्यामुळे नाहीसे होतात. यासाठी तुम्ही ह्या पितृ पंधरवड्यामध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही गोरगरिबांना अन्नदान नक्कीच करा. आणि त्यानंतर ह्या दिवसांमध्ये आपल्या घराच्या पुढं जर एखादं कुत्रं आलं किंवा कोणता पण प्राणी पक्षी कोण पण येऊ दे, त्यांना तुम्ही तुमच्या घरातलं थोडीशी चपाती काय पण असू दे ते त्यांना खाऊ घाला. एवढं तुम्ही ह्या दिवसांमध्ये करा, तुमचे पितर तुमच्यावर नक्कीच खुश होतील. आणि पितर खुश असणे हे खूप गरजेचं आहे, कारण पितरांचा आशीर्वाद असल्याशिवाय आपण आपल्या कुठल्याच कामामध्ये आणि कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला यश येत नाही, आपण कधीसुद्धा पुढे जाऊ शकत नाही. आपल्या देवांचा किती जरी आपल्यावर कृपा आशीर्वाद असला तरीसुद्धा आपल्या पितरांचा आशीर्वाद जोपर्यंत आपल्या मिळत नाही, जोपर्यंत आपले पितर आपल्यावर खुश होऊ शकत नाही तोपर्यंत आपण आपल्या आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे पितरांची सेवा तुम्हाला जेवढी करणं शक्य होईल तेवढी तुम्ही ह्या दिवसामध्ये करा. आणि प्रत्येकानं आपल्या घरातल्या पितरांसाठी म्हणजे आपले जे वाडवडील, जे मोठे थोर असतील, जे मृत्यूलोक गेले असतील त्यांच्यासाठी आपल्या घरामध्ये नक्कीच महाळ घाला, नक्कीच त्यांचं श्राद्ध वगैरे जे असतं, जे पिंडदान असतं त्या सर्व सेवा त्यांच्या नक्की करत जावा. इतर वेळेलासुद्धा चुकवत जाऊ नका, कारण त्यांनी हे आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं. त्यासाठी त्यांच्या सेवा करणं, त्यांना स्मरण करणं हे खूप खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक छोटीशी मला जे वाटत होतं की पितरांची सेवा कशी करावी, आणि माझ्यासाठी तर पितर हे खूप महत्त्वाचे असतात, कारण जे थोर मोठे असतात, जे मृत्यूलोकी गेले असतात त्यांचा आशीर्वाद, त्यांचं स्मरण करणं हे खूप गरजेचं असतं. आणि ते आपल्या आयुष्यात असणं तसेच असतात. म्हणजे जरी ते मृत्यूलोकी गेले असतात, जरी त्यांचं आपण स्मरण केलं तर ते आपल्यासोबत कायम असतात एका सावलीसारखे. त्यासाठी प्रत्येकानं आपल्या घरामध्ये ही सेवा नक्कीच करा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.